करतो. हा बघ, परत भेटला.
परत दुसरा भेटलाय हा बघ.
दिवडी घे घे, इकडनं घे. गेला हो.
दिवड घरी निघ, मार खाशील.
त्याच्यामुळे मोठ्या गेला आपल्या.
साल्या भीकमाग्या, तुला काय आमच्या समोर याची गरज होती का? तुमच्यामुळं आमचा मुत्या इथंच कुठं शिरला ना धवात.
कुठं आला मोठ्या बिरा. हा बघ.
हा.
हा बघ, दाखव. हा बघ.
हा हा बघ.
यो बघ नांगडा.
यो बघ. ये आला ग बाई आला. पकड त्याला, पकड पकड, नको सोडू.
हे मारतंय अजून.
नको जाऊ दे र.
जाऊ दे.
नाही भेटणार का?
नाही, एवढाच आहे तो.
म्हणजे भेटेल ना तो आपल्या पुढे कुठे जाणार आहे? चल, नाही भेटणार त्याला, जीवदान देऊ एक.
काठी पाहिजे.
नाही भेटल, बरोबर आहे, काडे आहे ना. आता 2 वाजून 3 मिनिटं झालं रात्रीचे. मोठासा आहे ना.
हम्म.
हा बापा, त्याला आम्ही काढला. हा.
जा आपका थैली देखो, थैली में कितना हो गया. ये देखो, थैली कैसा आधा हो गया. ये पूरा करने का है हम लोगों को.
बाबा, तर चिंबोऱ्यावाल्याबद्दल जरा कसा वाटतंय, जरा दोन चार शब्द सांग.
बोल बोल बोल.
बापा जरा खुश झालाय.
जल्दी जल्दी.
यहाँ पे देखो, बहुत बड़ा सीन हो चुका है. अरे बाबा, जाम खोला है.
पानी में बहुत गए अंदर हम.
अभी ने पकड़ी है चिंबोरी ये दो दो हाथ में.
ये ले रे भाई.
बाप्पा, कमॉन बाप्पा बाप.
आलो आलो.
आमचा गडी जाम आळशी आहे रे.
नाही परवडणार.
गड्या सारा गडी आळसपण काम करतो.
परवडणार नाही रे. अरे भाई, ये लवकर.
दे सर. अभी ही बघा कितनी बड़ी. अरे तू रे.
तू इकडे नको बघू, तू तुझं काम कर.
अरे बाप रे,
अरे वा.
वाह.
ये देखो कितना बड़ा निकाला है.
ये देखो बड़ा बड़ा चिंबोरा.
चिंबोरा आहे का चिंबोरा आहे?
चिंबोरा.
चिंबोरा.
ये साला ऐसा जाएंगा तो ऐसा ही मत नहीं.
पिशवी बेस पकड.
दोन शिंगडे तामके तामके फोडके फोडके खाऊंगा.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
दोन दोन पकडिंगो.
ये दोन मोठे नवरा बायको धवात शिरायला गेले आणि अभिन दोघाला पकडून टाकला. त्याचा आम्ही घरी जाऊन मस्तपैकी.
हे साला पिशे वाला बहुत ढिला है रे.
अरे बाप रे, तुझ्या मगूनच.
आमची जमतेम 30.25ला पिशवी गेलाय. ते 100 टक्केतले 80% पिशवी भरले आणि 20% भरायची बाकी आहे. बाप्पा, कसा वाटतंय? जगे एकटाच तिकडं चिंबोरी पकडतो.
ये देखो, तीन तीन मुट्ठे लेके आया मैं.
तुम्हाला खेकडाचा ऍड्रेस चांगला असता, पण जाऊ दे, नको. तो बघ, त्याच्या घरट्यात कसा पाला घेऊन जातोय. त्याला पकड, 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 साल्याला सोडू नको. सोकलाय गडी. ओके ओके, उसको जल में डालो, पैक करके रखो.
अभी बोले.
अभी अभी चिंबोरी बहुत बड़ी है, देखो यार, जल्दी जल्दी आओ.
पटकन पटकन ना त्यांचं येईल. ए ये ना.
आता आम्ही चिंबोरी कशी पकडतो बघा, गपचिक गपचिक. डायरेक्ट डाय मारून त्याला पकड. अभिने मारली चिंबोरीवर डाय आणि डायत पकडली. दाखव यार. पकडी पकडी, एक डाईत पकडली.
देखो, वो छोड़ दे.
हे चिंबोरी आहे का चिंबोर आहे?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं.
आणलं का दोन मुठे? आणि पटकन पिशवी ठेव बाबा पिशान.
बाबा पिशवी,
<laughs>
बाबा पिशवी. साहेब पण बोला दे त्याला, काय वाटतं ते बोल रे.
बापू तू मगाशी चिंबोरी बघितली त्याच्याबद्दल तुला जरा आनंद झाला का नाही?
घालवली काय?
ना पकडली आबीनी ती डाय मारली ती.
नाही.
तो काय बोलतच नाही बापू. थांब थांब थांब, पकड त्याला, पकड पकड, पायाकडं नको असा पकडू.
झाला दवात.
आम्हाला झोपेत उठवलाय काय तुम्ही? तसं आम्ही पण तुम्हाला झोपेत पकडून. मस्त गाढ झोप लागलेली मंदिरात, आबी आम्हाला उठवाय आला, आला आणला आम्हाला गाडीवर बसून. म्हणे आता चल, गेलो. आलो तर काय इकडं ॲड्रेस सांगितला असता खेकडाचा, पण तुम्ही इकडे याल.
जाम खुशी झाली असते तुम्ही पण आले तर.
बरोबर आहे रे तुझा. हे दोन फंटर लोक आमचं आलं नाही, ते झोपून राहिलं मंदिरात. त्यांना दाखवून दाखवून शिंगडं खाऊन सांग.
मग असं अरे हो.
तू बेच चाल, माझा गोल पाण्या उड्या तू काशी. जग्यानी परत दोन आणले मोठे.
साहेबा पिशवी खोल.
जमते मामी अर्धी पिशी केले.
यो बघ, यो, यो.
धर ना.
शिरला.
अरे जा पकड.
या डिम डिम काम आहे, डिम काम आहे याचा.
येडं हे आहे का बीळ तर आहे का?
हे रे तुझ्याशी काय चावला चावतच आला आहे कुत्रा.
पकडता येते का तुला? बावलं.
ते एक कोरस करायला लागतंय रे पकडायचा, पण नाही त्याला नाही जमत. उसको मार हमने पकड लिया.
कौन सा कीड़ा है ये? पानसोड़ा है, दीवार है.
ती दिवडा आज आम्हाला जाम भेटली, मला आणि जग्यालाच भेटत होती.
ते मारील मग
का ठेवा आहे ते?
काठी ना.
त्यामेन मारा.
ये देखो. ठीक है, ठीक है.
आणलं का दोन मुठे?
दोन आणले.
आणि पटकन पिशवी ठेव बाबा पिशान.
बाबा पिशवी,
<laughs>
बाबा पिशवी. त्याबरोबर पण बोला दे त्याला, काय वाटतं ते बोल रे.
बापू तू मग अशी चिंबोरी बघितली त्याच्याबद्दल तुला जरा आनंद झाला का नाही?
घालवली काय?
ना पकडली आबीने ती डाय मारली ती.
नाही.
तो काय बोलतच नाही बापू. थांब थांब थांब, पकड त्याला, पकड पकड. अरे पायाकडनं नको असं पकडू.
झाला सवाच
आम्हाला झोपेत उठवलाय काय तुम्ही? तसं आम्ही पण तुम्हाला झोपेत पकडून. मस्त गाढ झोप लागलेली मंदिरात. आबी आम्हाला उठवाय आला, आला आणला आम्हाला गाडीवर बसून. म्हणे आता चल. गेलो. आलो तर काय इकडं ॲड्रेस सांगितला असता खेकडाचा, पण तुम्ही इकडे याल.
जाम खुशी झाली असते तुम्ही पण आले तर.
बरोबर आहे रे तुझा. दोन फंटर लोक आमचं आलं नाही, ते झोपून राहिलं मंदिरात. त्यांना दाखवून दाखवून शिंगडं खाऊन सांग.
मग आपला अरे हो
तू बेस चाल, माझा गोल पाण्या उड्या तू काशी. जग्यानी परत दोन आणले मुठे.
सावा पिशवी खोल.
परत कुठे
जमते मामी अर्धी पिशी केले.
यो बघ, यो
तर ना अरे जा पकड.
तुला
हा डिम डिम काम आहे, डिम काम आहे.
येडं हे आहे का बीळ तर आहे का?
हे रे जशी काय चावला मी चावतच आला कुत्रा.
पकडता येते का तुला?
ते एक कोरस करायला लागतंय रे पकडायचा, पण नाही त्याला नाही जमत.
देखो कोला, ये एक दो कोला जा पाहिजे नागवा कोला कोल कोला.
हे बघ कोले जाऊन, हे बघ कोले कोले. या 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 कोल कोल कोला कोला मेरे कोला मेरे को.
चलो.
आम्ही आता जातोय कोल्याचा काढा घ्यायला. तर आता बघू कोला किती पळतात. कोला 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 तुझ्या मायला कोल्या. कोठात
तू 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 ते डसा वरून ये. कोड
कोल्याशी आम्ही जाम मजा गेली. आता बापाने मुठ्याची मजा केली. बजाला आता पाऊस पण उघडत चाललाय. आता आम्ही घरी जायची आम्ही वाट बघतो. आता घरी जायचं ना आता.
हा हा गेला रे गेला.
हा बघ एक मिनिट डोळा
साल्याला पकड पकड.
गेला रे गेला.
तुझी आम्हाला गरज नाही, तू कुठं पण पळ.
ये देख, बहुत बड़ा मुठिया.
मुठ्या मुठ्या.
धर बाबा. चला किधर
यो बघ, यो बघ, यो बघ, खाना लेके भाग रहा है देखो.
तो साले का चला कि नहीं बराबर. ये देखो ये.
आता आम्ही घरी निघालो तसे आम्हाला मुठे भेटतात.
वरती गेलो तो मरणार होते. चल इधर भी है वो, लेकिन कैसे छोटा है रे बड़े.
घरी जाता जाताना आम्हाला भेटली चिंबोरी आणि चांगली चांगली रप्पाट आहे.
ये बघ नांगा बघ त्याचा नांगा.
कामच झालाय सोमवारचा.
इधर बेचून नंतर हा.
तुम्ही आलात द्या इकडे चालत द्या
उधर से चलो उधर से.
तिकडे चला जाऊ दे
आम्ही आता चिंबोऱ्या पकडल्या, मुठ्या पकडलो, आता चाललो घरी.
चला.
और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता। सही बता रहा हूं, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो, मैंने उल्टा बोल दिया लेकिन मुझे फर्क नहीं पड़ता है, बस सब्सक्राइब करो।